Audio Jungle. Audio Jungle.
काय करणार आता त्याचे घर भरून गेलो आता. उगा इलेक्शनला या, इलेक्शनला या, मतदान टाका, मतदान टाका. काय मतदान टाकून वर्षानुवर्ष त्याच्या चिखलातच बसून टाकले. हा हा
चला तुमचं बी घर दाखवा, चला
तुमचं घर दाखवा मावशी, कुठं
तुम्हाला पैसे दिलो, तुम्हाला हे दिलो, काय करायचं त्याचे पैसे त्याला ठेवून घ्या म्हणा, आम्हाला
या
आम्हाला कोणाचा एक रुपया नका बघा, आम्हाला एक रुपया नका.
पैशाची गरज नाही. हा काही काम करा म्हणजे पैसे दिला की तुम्हाला तुम्हाला ते
आम्ही कोणत्याच मतदानाला कोणाचे पैसे घेतलेले नाही. हा, ह्या का आणून दिलेले पैसे आम्ही त्यांच्या घरी जाऊन परत केला.
कोण दिल ते ते पैसे
हा, दिलं होतं असंच असंच दिलं होतं, पण आम्ही त्यांचं परत केलो.
त्यांना का द्या म्हणलं बघ, असं लोक राहते तर देणार आहे
पण मग त्यांनी काय म्हणले, तुम्हाला चहा पाण्याला दिलो म्हणून म्हणले, पण आम्ही ते सुद्धा घेतलं नाही, चहा पाण्याला सुद्धा घेतलं नाही.
नाही. आताची लोक तसं म्हणले आता.
हा, आता ह्याच्या पुढे आम्हाला ते बी नको आणि आमचे जेवढे काम आहे तेवढं त्यांनी करून द्या.
करून द्या. बरं, तुमचं नाव मावशी?
या ताई,
माझं नाव शकुंतला प्रल्हाद सुवर्णकार.
तुमचं नाव मावशी?
माझं नाव सुनीता राजकुमार सुवर्णकार.
तुमचं घर कुठं आहे?
हे काय माझं घर.
हे मागलं तुमचंच घर आहे?
हा
या बरं दाखवा.
मातीच्या भीती येते बाई, मातीचा आहे.
आता इथं कोणी येऊन बघून काय म्हणले का? कोणी कोणते आल, को- कोणी अधिकारी आलते का इकडे?
अधिकारी काय शिवसाहेब आलते,
हा, का म्हणले?
काय नाही, तुम्हाला थोड्या दिवसात मी घरकुल देतो, मी पैसे देतो, घरकुल बांधा, ते करा हे करा,
त्यांनी काय नाही करतो, आठ दहा दिवसात बोलतो करतो. शिवसाहेब आलते बोलले, नंतरला घरकुलचं करतो, नंतरला फाईल करतो, हे समजा असं बोलले. आता हे किती दहा वर्ष झाले बहुतेक, तर चार वेळेस पाणी झालं असं नाही म्हणत तर पुन्हा पाणी येऊन तिकडं नालीची सोय नाही, रोडाची सोय नाही, करता म्हणतात करत्यात करता दरवेळेस हेच बोलतात, कोणचं काही विषय करणार, कोणचं काही
करताव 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 म्हणतात करणार. हे मुलगा आहे माझ्या, मुलाला दिसत नाही माझ्या, अचानक दिसत नाही.
का
पाच वर्ष झालं,
लावणार निकाल.
का म्हणले मावशी?
पाच वर्ष झालं माझ्या मुलाला दिसत नाही.
हा, आज पाच सहा वर्षांनी घरला सहा वर्ष होते माझ्या डोळ्याला दिसणार.
माझ्या मा हा ह्याचे वडील वारून वीस वर्ष झालं, ह्याचे वडील वारून.
आता घर बांधाव का दवाखाना कराव का खाय प्यायचं बघाव काही का दरवर्षी असंच
काम लागलं तर करता, नाही तर बसता. मग कशाला घर बांधावं मी?
का
दवाखाना लागला माझ्या माग मुंबईचा, तिकडला इकडला पुण्याला, म्हणजे हा मग घर कशानं बांधा, खाव काय?
जे जेला गेलो, हैदराबाद गेलो, समधीकडे गेलो, सा आपल्या सावकारात माहिती आहे कशानं घर बांधाव का घरात खावाव का राहाव.
ते चढवून घ्या घर बांधा, चढवून घ्या घर बांधा म्हणतात.
घर बांधा, मुरुम टाका, घर बांधा, हे करा, का करा, कोणचंच काही नाही,
कोणता मेंबर पैशाला तर देतीलच, गरीबाला कोण देऊ लागले?
काहीच नाही.
हा हा हम्म
येत्यात करतो करतो, बघतो बघतो, सांगतो सांगतो, ह्या रोडला नाली नाही, रोड नाही, महागडल्या रोडला नाली नाही, रोड नाही, ते आपलं हे नाही कोणचं जावा या समजा दरबारच्या पाण्यामध्ये महागी पाणी भरते, रिअल कॉलेजमध्ये घरामध्ये पाणी शिरते, हिरीचं पाणी आले की घरात शिरते.
आले की निवडून द्या निवडून द्या म्हणतात, आपले घर भरून घेतात, दुसऱ्याला गरीबाला काय देतात? हा पाया पडायला येतात मतदान असलं की, मतदान गेलं की काय काम करायचं आमचं म्हणलं की बोलणार त्या टायमाला.
मग आता आम्ही खावाव हा, काहीच काम नाही. आम्ही कुणाला आम्ही नाव पण ठेवून आपण आमच्या पुरतं तर करून द्याव, आमचं उगा सुविधा तर करावं चांगली कोणची.
हा त्या टायमाला बोलायला तयार नाही.
पुरी चलून नाव घ्यायसारखं.
काय की मावशी कशाचं कागद, कशाचं का काढायचं तुमचं, कशाचं ते द्यायचं हे द्यायचं म्हणतात. आणि मतदान असलं की तुमच्या पाया पडता, द्या की हो का तुम्हाला असं करता, द्या की तसं करता म्हणतात. करणार ना ठेवू ना कोणी. आ आता देतच नाही सर.
फक्त मतदान पुरते तुम्हाला आश्वासन देऊन.
आता कुणाला मतदान करणार, कुणाचे परिचय करणार, कुणाचं काहीच करायचं ना आम्ही आता.
काय का वाटणार काय करणार. आता ह्याच्या बाद आम्ही कुणालाच काही करत नाही आता.
आनंदा बुडवून कशाला जाता त्यांचे मतदान करा, त्याला मोठं करायचं जाव का? आणि आम्ही असल्या कोपड्या सुरा ह्याच्यात बसा जातच नाही आता कराय कुणाला मत.